अतिशय उपयुक्त स्वयंपाकघर टिप्स. एक. दूध उकळताना खाली सांडू नये म्हणून दूध उकळताना भांड्याच्या कडेला लाकडी चमचा ठेवावा, त्यामुळे दूध उकळून खाली उतरत नाही. दोन. फोडणी करताना तेल उडू नये म्हणून तेलात फोडणी घालण्याआधी थोडे मीठ घालावे, त्यामुळे तेल उडत नाही. तीन. भात मोकळा हवा असेल तर भात शिजवताना त्यात चार ते पाच थेंब लिंबाचा रस टाकावा, भात मोकळा आणि शुभ्र होतो. चार. आलं लसूण पेस्ट टिकवण्यासाठी पेस्ट करून त्यात थोडे मीठ आणि तेल घालून छोटे भाग करून फ्रीजमध्ये ठेवावे, लवकर बिघडत नाही. पाच. आंबट वरण कमी करण्यासाठी जर वरण जास्त आंबट झाले असेल तर त्यात थोडा गूळ किंवा साखर टाका, चव संतुलित होते. सहा. भाजी लवकर खराब होऊ नये म्हणून पालक, कोथिंबीर अशा भाज्या प्लास्टिकच्या पिशवीत टिश्यू पेपर सोबत ठेवा, नमी शोषली जाते आणि भाजी टिकते. सात. फळं लवकर पिकू नयेत म्हणून सफरचंद, संत्री इत्यादी वेगवेगळ्या पिशव्यांत ठेवा. केळी वेगळी ठेवा, ती इथिलीन वायू सोडते जे इतर फळं लवकर पिकवते. आठ. बटाटे मोडू नयेत म्हणून बटाट्यांच्या जवळ एक सफरचंद ठेवा, त्यामुळे बटाटे लवकर मोडत नाहीत. नऊ. काटा चमचे चमकदार ठेवण्यासाठी गरम पाण्यात लिंबाचा रस व थोडा मीठ टाकून चमचे किंवा काटा भिजवा, चमक येते. दहा. मिक्सरचा जार स्वच्छ करण्यासाठी थोडं पाणी व साबण घालून तीस सेकंद फिरवा, मग स्वच्छ धुवा. अकरा. मीठ ओलसर होऊ नये म्हणून मिठाच्या डब्यात काही तांदळाचे दाणे घालावेत, ओलावा शोषला जातो. बारा. आंबट लोणचं सुधारण्यासाठी जर लोणचं फार आंबट झाले असेल तर त्यात थोडं तेल व थोडंसं भाजलेलं मेथी दाण्याचं पूड टाका. ह्या टिप स्वयंपाकात वेळ, मेहनत आणि साहित्याची बचत करतात आणि चवही सुधारतात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.